सिंबायोसिस स्पंदन डे दोन हजार पंचवीस वाहतूक जनजागृती अभियानाची सुरुवात स्पंदन सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट ऑफ ऑपरेशन मॅनेजमेंट एस आय प्रभाव टाकणाऱ्या उपक्रमांद्वारे डे साजरा करतो यंदाच्या वर्षी इंडो रोड सेफ्टी फाउंडेशन आय आर एस एफ आणि नाशिक वाहतूक पोलिसांच्या सहकार्याने वाहतूक जनजागृती मोहीम राबविण्यात येणार आहे कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलन करून सिंबायोसिस च्या संचालिका संना सु सोनवणी यांनी सिम्बायोसिस करत असलेल्या विविध सामाजिक उपक्रम तसेच सिम्बायोसिसची ची असलेली सामाजिक बांधिलकी याविषयी माहिती दिली आणि भविष्यात इंडो रोड सेफ्टी फाउंडेशन आय आरएसप आणि सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट ऑफ उफ ऑपरेशन्स मॅनेजमेंट एस आय ओएम हे रस्ता सुरक्षा संदर्भात विविध उपक्रम राबवून नाशिक शहर हे एक आदर्श सुरक्षित शहर कसे करता येईल याविषयी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे नमूद केले इंडो रोड सेफ्टी फाउंडेशन आय आर एस संस्थापक श्री संजय सोनवणे सर यांनी मागील दहा वर्षात झालेले अपघात आणि यातून होणारे दुष्परिणाम याविषयी तसेच रस्ता सुरक्षा आणि वाहतूक नियमांचे महत्व विषद केले या कार्यक्रमास नाशिक शहर वाहतूक विभागाचे सहायक पोलीस आयुक्त एसीपी श्री सुधाकर सुराडकर सर यांनी रस्ता सुरक्षा व अपघात कमी होण्यासाठी उपाययोजना या विषयांवर मार्गदर्शन केले हे संपूर्ण अभियान राबवण्यासाठी नाशिक शहर वाहतूक शाखेचे उपायुक्त डीसीपी पी श्री चंद्रकांत खांडवी सर हे मार्गदर्शन करीत आहेत पुढील काळात नाशिक शहर वाहतूक पोलीस इंडो रोड सेफ्टी फाउंडेशन आय आर एस एफ आणि सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट हे विविध उपक्रम उपायुक्त यांचे सोबत राबविले जाणार आहेत सिंबायोसिस इन्स्टिट्यूट च्या विद्यार्थी यांच्या सोबत चर्चा करून नाशिक शहरातील रस्ता वाहतूक सुरक्षित आणि विविध बाबींचा आढावा घेतला तसेच या संदर्भात लवकरच एक चर्चा सत्र महानगरपालिका आरटीओ वाहतूक पोलीस व वा नॅशनल हायवे यांच्या अधिकाऱ्यांसोबत आयोजित करण्याचे निश्चित केले या कार्यक्रमाप्रसंगी रस्ता सुरक्षा विषयक सेफ ड्राईव्ह सेफ लाईफ स्टिकर्स चे अनावरण करण्यात आले या सत्रानंतर एसआयओएम कॅम्पसच्या गेट जवळ प्रत्यक्ष जनजागृती अभियान राबविले जाणार आहे या उपक्रमाद्वारे रिक्षा चालक बस चालक आणि इतर वाहन चालकांशी संवाद साधून त्यांना वाहतूक नियम आणि रस्ते माहिती दिली जाईल तसेच वाहतुकीच्या सुरक्षिततेसाठी योगदान देणाऱ्या या चालकांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात येणार आहे या मोहिमेच्या माध्यमातून आम्ही रस्ते सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करून जबाबदार वाहतुकीला चालना देण्याचा प्रयत्न करीत आहोत जेणेकरून संपूर्ण समाज अधिक सुरक्षित राहू शकेल सदर अभियान यशस्वीतेसाठी सह संचालिका सौ रत्ना पलुरी श्री मंदार वाईकर डॉक्टर अभिषेक ठाकूर श्री अमर पतंगे श्री दीपांक तिवारी श्री हे श्री आकाश गोरे कुमारी साक्षी सांगळे श्री जिज्ञासा पाटील श्री हरीश एस श्री कौशल भट श्री प्रियरंजन शर्मा श्री विशाल सोनी श्री सयंतन चक्रवर्ती हे प्रयत्न करीत आहेत नाशिक शहर आणि महाराष्ट्रामध्ये तसंच भारतात सुद्धा अपघातांची संख्या फार वाढलेली आहे आणि त्यामध्ये शहात्तर टक्के जे प्रमाण आहे ते मॅन्युअली अपघात झाल्याचे आहे तर त्यामध्ये आम्ही शाळा कॉलेजेसच्या मुलांना प्रबोधन करण्याचं काम आमचं सुरू असतं दुर्दैवाने भारतामध्ये दर तीन मिनटाला एक अपघाती मृत्यू होतोय ही काही खूप चांगली गोष्ट नाही आहे आणि जे अपघाती मृत्यू होत आहेत त्यात वय वर्ष अठरा ते वय वर्ष पंचेचाळीस याच्यामध्ये आहे तो म्हणजे जो पुरुष असतो किंवा वर्ग असतो तो याच्यामध्ये मृत्युमुखी पडतोय तर इंडो रोड सेफ्टी फाउंडेशन आणि सीमा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने या संदर्भामध्ये काम करण्याचा ठरवलेला आहे नाशिक टुडे न्यूज ब्युरो नाशिक